मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे बघता बघता मार्गशीर्ष महिना आपला संपला आहे. आज अमावास्या आहे, त्यामुळे आज मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होणार आहे. आणि आपल्या आता उद्यापासून म्हणजेच आपल्या येत्या किंवा उद्यापासून किंवा रविवारपासून आपल्या पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. आता पौष महिना म्हणजे आपल्या एका प्रकारे म्हणा किंवा नवीन वर्षातला हा महिना असतो आपला, हा पहिला महिना इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे पहिला महिना जानेवारी आणि तो पौष महिना मानला जातो. तर आता अर्धा महिना आपला डिसेंबरमध्ये झालेला आहे पौष महिना आणि थोडासा आपला अर्धा जानेवारीमध्ये झालेला आहे. आता पौष महिन्यामध्ये सुद्धा खूप सणवार साजरे होत असतात. जसं बघायला गेलं तर आपलं भोगी सण आहे, संक्रांत आहे, किंक्रांत आहे, भरपूर असे सण साजरे होत असतात. पण त्यातल्या त्यात एक अत्यंत महत्वाचा सण आहे जो पौष महिन्यामध्ये खूप महत्वाचा आणि प्रचलित आहे तो सण, तो म्हणजेच काय किंवा ते व्रत म्हणायला हरकत नाही. तर ते म्हणजेच काय तर आपल्याला सूर्यनारायणाचं एक व्रत करायचं असतं जे पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी करायचं असतं. सूर्यनारायणाची पूजा आपल्याला प्रत्येक रविवारी केल्याने खरंच सांगते तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे असे बदल घडू शकतात. खूप मोठा तुम्हाला एक म्हणतात ना की आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो सूर्यदेवांकडून. त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे की आपल्याला पौष महिन्यातल्या प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाची पूजा अर्चा कशी करायची आहे, उपवास कसा करायचा आहे, उपवास केव्हा सोडायचा आहे, उपवास सोडताना किंवा आपल्याला काय अन्न ग्रहण करायचं आहे, मंत्र स्तोत्र सगळं सगळं काही तुम्हाला आजचे व्हिडिओ सांगणार आहे की आपल्याला एकंदरीत पौष महिन्यातल्या सूर्यनारायणाची जी काही रविवारची जी काही व्रत असतात ते कशा पद्धतीने आपल्याला पूर्ण करायचे आहेत. शेवटच्या रविवारी आपल्याला जो काही चौथा किंवा पाचवा जो काही रविवार असेल आता येईल तो पौष महिन्यातला, त्या दिवशी उद्यापन कसं करायचं त्याबद्दल देखील संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, पौष महिना अत्यंत महत्वाचा आहे हा महिना, कारण की आपल्याला माहिती आहे की सर्व महिला या महिन्याची खूप आतुरतेने वाट पाहतात. पौष महिना म्हटलं की सगळ्या महिलांसाठी अक्षरशः म्हणतात ना की बा एक रेलचेल असते, कारण की वर्षभरामध्ये इतर सण असतात पण पौष महिन्यातलं जे काही भोगी संक्रांत असतं ना, जे हळदी कुंकवाचं जे काही सण असतो तो अतिशय प्रिय असतो प्रत्येक सवाष्ण महिलांसाठी. आता मेन गोष्ट म्हणजे आता आपले जे काही पौष रविवार किती आहेत नेमके, यंदा आपल्याला किती पौष रविवार करायचे आहेत आपल्याला यंदा पौष महिन्यातले जे काही आपले रविवार आहेत म्हणजे ज्या दिवशी आपल्याला सूर्यनारायणाचं व्रत करायचं आहे, पूजा मांडणी संपूर्ण विधी करायचे आहेत, ते किती आले आहेत ते तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर यंदा आपले 4 पौष महिन्यातले रविवार आलेले आहेत. तर कोणते कोणते तुम्हाला सांगते. आता परवाचा 21 डिसेंबरचा तो पौष महिन्यातला पहिला रविवार असणार आहे. त्यानंतर येईल तो आपला 28 तारखेचा असेल तो एक येईल आणि त्या 28 डिसेंबरचा, त्यानंतर 4 जानेवारी इंग्रजी नवीन वर्षातला पहिला महिना जानेवारीतला 4 जानेवारी हा एक रविवार असणार आणि त्यानंतर 11 जानेवारी हे 4 रविवार आपल्याला हे सूर्यनारायणाचं व्रत करायचं आहे. त्यामुळे यंदा 4 रविवारचे हे व्रत असणार आहे. सोबतच त्याच्यानंतर 18 जानेवारीला त्या दिवशी अमावास्या आहे, रविवार आहे, त्या दिवशी आपल्याला व्रत आपला करता येत नाही. त्यामुळे आपला 11 यंदा 4 चारच हे व्रत आपल्याला 4 रविवारचं व्रत पूर्ण करायचं आहे आणि आपल्याला चौथ्या रविवारी या व्रताचं उद्यापन देखील करायचं आहे. आता हे तुम्हाला सुरुवातीला गोष्ट कळाली असेल. आता सूर्यनारायणाचं व्रत केल्याने आपल्याला काय प्राप्त होऊ शकतं? हे व्रत जर आपण केलं तर खूप जणांना याबद्दल माहिती आहे, खूप जणांना नाही आहे. तर तुम्हाला सांगते की हे जर व्रत आपण मनोभावे श्रद्धेने जर केलं तर ज्याच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह खूप कमकुवत आहे, मजबूत नाही आहे, तर तो सूर्यग्रह देखील मजबूत होतो. आणि आपणास माहिती आहे की आपल्या जर आयुष्यामध्ये सूर्यनारायणाची जर आपल्याला कृपा प्राप्त झाली तर आपलं आयुष्य देखील तेवढंच उज्ज्वल होतं, तेवढंच आपलं चांगलं आणि भविष्य देखील उज्ज्वल होतं. आणि अशी देखील मान्यता आहे की जर आपण हे सूर्यनारायणाचं व्रत जर मनोभावे श्रद्धेने आपण पौष महिन्यामध्ये जर केलं प्रत्येक रविवारी तर अखंड सौभाग्य प्राप्ती होते. सोबत आपला जे काही इच्छा आहेत आपल्या त्या देखील आपल्या पूर्ण होतात. सोबत धन समृद्धी देखील आपल्या घरामध्ये प्राप्त होत असते. आणि एकंदरीत काय तर आपल्या शरीरातला आळस सगळं काही दूर होतं, रोगराई दूर होते. आणि एक प्रकारे आपणास तर माहिती आहे किंवा ज्यावेळेस ऊन नसतं बघा, पावसाळा असेल किंवा कधी कधी हिवाळ्यात पण ऊन येत नाही, त्यावेळेस कसं होतं आपल्याला अक्षरशः आपण ऊन पाहिजे ऊन पाहिजे म्हणून अक्षरशः चलबिचल होतं आपल्या मनाची. कारण की जी ऊर्जा आपल्याला उन्हातून मिळते, व्हिटॅमिन डी सुद्धा आपल्याला सूर्याच्या किरणातून आपल्याला प्राप्त होत असतं. मग विचार करा सूर्यनारायणाची किरण किती महत्वाची आहेत आपल्या आयुष्यामध्ये आणि त्याच्यानेच आपण निरोगी राहू शकतो. म्हणून हे व्रत जर मनोभावे श्रद्धेने केलं तर खरंच <clears throat> तुमच्या आयुष्यातली रोगराई देखील पूर्णपणे तुमची कमी होणार आहे. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, सततची आजारी व्यक्ती असेल, तिने सुद्धा हे व्रत केलं तरी सुद्धा तिला हे रोगराईतून मुक्तता तिची होऊ शकते. तर आता हे व्रत कशा पद्धतीने करायचं ते आपण जाणून घेऊयात. तर आता तुम्हाला प्रत्येक रविवारी, आता पहिल्या रविवारी म्हणजे आता 21 डिसेंबरला पहिला रविवार असणार आहे परवा दिवशी. तर त्या दिवशी आपल्याला आधी संकल्प करायचा असतो की हे असं असं व्रत 4 रविवारचं मी हे व्रत पूर्ण करणार आहे, ते माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं आपल्याला संकल्प सोडायचा असतो. आणि तुमची जी काही इच्छा असेल त्या संकल्पामध्ये बोलायची, कारण की संकल्पयुक्त एखादी तुम्ही सेवा केली किंवा व्रत केलं तर ते नक्कीच फलदायी ठरत असतं आपल्यासाठी. म्हणून सांगते आहे की कुठलेही व्रत चालू करताना आधी संकल्प सोडा आणि त्यानंतर तुम्ही ते व्रताला सुरुवात करू शकता. आता तुम्ही रविवारी सकाळी सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्योदय होण्याच्या अगोदरच एक दिवस तरी, रोजचं ठीक आहे पण रविवारी आपलं हे व्रत असणार आहे, त्यामुळे सूर्योदयाच्या अगोदरच आपल्याला उठायचं आहे. 1 घंटा अगोदर 5:30 उठा, 5-5:30 उठायचं आहे एक दिवस आणि लवकर उठून आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे. सकाळी सर्व कामं आटपून घ्यायची आहे आपल्याला, घर स्वच्छ करणे असेल, आंघोळ वगैरे करणे, सगळं काही करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं केस सुद्धा विंचरून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण की आपला सूर्योदय झाला की आपला केस विंचरायला सुद्धा जमणार नाही आहेत. म्हणजे ज्यांनी व्रतस्थ आहे त्या व्यक्तींसाठी सांगते आहे. आणि अजून एक गोष्ट, हे व्रत कोण करू शकतं तर हे व्रत सगळेजण करू शकतात. सगळेजण, पुरुष असेल, सवाष्ण स्त्री असेल, कुमारिका असेल, मुलं असतील, जे मुलं आहेत वयोगटातले ते असतील किंवा विधवा स्त्री असेल, गर्भवती स्त्री असेल, सगळेजण हे व्रत करू शकतात. तर सगळ्यांसाठी हे व्रत आहे, हे तुम्हाला तर क्लिअर करते. कारण की परत कमेंट येतात की ताई आम्ही करू शकतो का, आम्ही करू शकतो का. सगळेजण हे व्रत करू शकतात, काही सुद्धा हरकत नाही. आता सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्योदयाच्या अगोदरच आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे, आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. आणि सूर्य तापण्याच्या अगोदरच म्हणजे सकाळी जेमतेम तुम्हाला 8:30च्या अगोदरच तुम्हाला ही पूजा मांडणी असेल, सर्व काही करून घ्यायचं आहे तुम्हाला. म्हणून सांगितलं की सकाळी लवकर उठायचं, सूर्योदयाच्या अगोदर स्नानादी व्हायचं आहे, सर्व स्वच्छ घर वगैरे करून घ्यायचं आहे.
आता सगळ्यात पहिली क्रिया काय करायची, आपलं घर वगैरे स्वच्छ करून झालं, अंगण वगैरे स्वच्छ करायचं. ते झाल्यानंतर आपल्या उंबरेवरती हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन करा, कारण की आपण व्रत करतो आहे घरामध्ये, एक आपल्या घरामध्ये सूर्यनारायणाची आपण पूजा मांडणी करणार आहोत, त्यामुळे त्या दिवशी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करून रांगोळी, उंबऱ्याचं पूजन जर केलं तर अतिशय उत्तम, कारण की नवीन वर्षातलं हे आपलं पहिलं व्रत असणार आहे. तर हे केल्यानंतर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम आपल्या एका तांब्यात तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हे <clears throat> सूर्याला अर्घ्य तयार करायचं आहे. तर ते कसं करायचं, तांब्यात तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा, थोडे पांढरे तीळ टाकायचे आहेत, फूल टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे तुम्हाला अर्घ्य तांब्यातलं, ते तुम्हाला सूर्याला आधी सर्वात प्रथम अर्पण करायचं आहे. आता ज्या दिशेने तुमच्या घरामध्ये ज्या दिशेने सूर्योदय होतो, सूर्य ज्या दिशेने वरती येतो त्या दिशेला तुम्हाला तोंड करून, पूर्वेला तोंड करून तुम्हाला हे पाण्याचं अर्घ्य द्यायचं आहे. आता तुम्हाला पाणी अर्घ्य देताना खाली टाकता येत नाही, कोणाला प्रॉब्लेम होऊ शकतो, फ्लॅट सिस्टीम आहे, स्वतःचं घर असेल तर ठीक आहे, आपण तो करू शकतो, अर्घ्य देऊ शकतो, पण फ्लॅट सिस्टीम मध्ये आपल्याला असं करता येत नाही. कोणाच्या अंगावर पडलं तर परत विनाकारण काहीतरी भांडणं वगैरे होतात. तर सरळ काय करायचं, एक छान असं भांड घ्या, एखादं छान स्वच्छ बकेट घ्या, खाली ठेवा आणि त्याच्यामध्ये पाणी पडेल अशा पद्धतीने तुम्ही सूर्याच्या दिशेने तोंड करून तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः किंवा तुम्ही ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः असं म्हणून तुम्हाला जे मंत्र येतात सूर्योदयाचे ते तुम्ही ते तिथे मंत्र म्हणायचे आहेत पूर्ण अर्घ्य संपेपर्यंत. ते म्हटल्यानंतर तुम्ही तुम्हाला स्वतःमध्ये 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ते केल्यावर तिथे नमस्कार करायचा सूर्यनारायणाचा. आणि तिथे ते केल्यानंतर तुम्हाला आता करायचं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, आणि अजून एक सांगते, रविवार आहे, इतर कामं बाजूला ठेवायची. सूर्य तापण्याच्या अगोदर म्हणजेच आपल्याला सकाळी 8:30च्या अगोदरच पूजा मांडणी देखील करून घ्यायची आहे पूर्ण. तर ती कशी आणि कुठे करायची, एक तुम्ही घरातल्या पूर्व दिशेला ही पूजा मांडणी करू शकता. अजून एक महत्व आहे, तुम्ही तुळशीच्या जवळ ही पूजा मांडणी केली तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये ही पूजा मांडणी केली, जागा असेल तिथे केली तर चालेल, कारण की सूर्यनारायणाच्या कवळ्या किरणांमध्ये ही पूजा करावी अशी मान्यता असते. म्हणून तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये, स्वतःचं घर असेल तर गच्चीवर तुम्ही टेरेसवर ही पूजा मांडणी करू शकता, चालेल, काही हरकत नाही. आणि ज्यांना गच्चीवर, अंगणामध्ये किंवा गॅलरीमध्ये करता येत नाही आहे, काही प्रॉब्लेम आहे, अडचण आहे, तुम्ही घरामध्ये देवघराच्या ठिकाणी पूर्व दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने तुम्हाला ती पूजा मांडणी करायची आहे आपल्याला. तुम्हाला एक सांगितलं, सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तुळशीजवळ जरी चौरंग पाट ठेवून जरी पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल. आता ह्या तुम्हाला गोष्टी इथे कळाल्या असतील. आता या दिवशी तुम्ही पिवळं किंवा लाल वस्त्र तुम्ही परिधान करा, ते सुद्धा चालेल. आता पूजा मांडणी कशी करायची, सर्वप्रथम तुम्ही ज्या जागेवर तुम्हाला जागा सांगितली आहे, ज्या जागेवर तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, गोमूत्र वगैरे पाणी टाकून स्वच्छ करायची. त्या जागेवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे रांगोळीने, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्हाला ते एक फोटो पिप केलाय बघा, त्या फोटो प्रमाणे तुम्हाला त्या जागेवर तुम्हाला पाट ठेवा किंवा तुम्ही चौरंग ठेवा. त्या चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला लाल वस्त्र अंथरायचं आहे, किंवा तुम्ही पाटावर सुद्धा पूजा मांडणी, नुसत्या पाटावर जरी पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालणार आहे. पण तुम्ही जर पिवळं वस्त्र किंवा लाल वस्त्र अर्पण केलं तिथे आणि त्याच्यावर पूजा मांडणी मांडली तरी सुद्धा चालेल.
आता या फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, त्या चौरंगावरती मी बघा तुम्ही ते सूर्य काढला आहे. जर तुमच्याकडे प्रतिमा असेल सूर्यनारायणाची देवतेची तर तरी ती तुम्ही तिथे ठेवू शकता पूजेमध्ये, नसेल तर सरळ सरळ रांगोळीने सूर्यनारायणाची प्रतिमा काढायची आहे आपल्याला. सूर्यनारायणाची प्रतिमा काढल्यावरती आपल्याला आपल्या डाव्या हाताला गायीची पावलं काढायची आहे, तुम्हाला दिसत असेल. आता समजा सूर्यनारायण इथे काढले तर इथे डाव्या हातात तुम्हाला गायीची पावलं काढायची आहेत आणि सूर्यनारायणाच्या म्हणजे आपल्या उजव्या हाताला आदित्य राणूबाई काढायचे आहेत. आदित्य राणूबाई कोण, तर आपल्या ह्या राणूबाई ज्या आहेत दोन, त्या आपल्या सूर्यनारायणाच्या पत्नी आहेत त्या, त्यामुळे त्यांना सुद्धा आपल्याला तिथे दोन आपल्या आदित्य राणूबाई काढायच्या आहेत तिथे. आणि खूप जणांचं असं असतं की बा त्या पूजेमध्ये बाळकृष्णाची मूर्ती देखील ते ठेवत असतात, तर ती बाळकृष्णाची मूर्ती देखील तुम्हाला पूजेमध्ये ठेवायची इच्छा असेल, तुमच्याकडे परंपरा असेल, तुम्ही ती ठेवू शकता, ते ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला गणपतीचं स्थान सुद्धा आपल्याला पूजेमध्ये द्यायचं आहे. तुम्ही सुपारीच्या स्वरूपामध्ये सुद्धा गणपतीचं स्थान पूजेमध्ये ठेवू शकता. तांदळावरती आपल्याला गणपती बाप्पा ठेवायचे आहे तुम्ही आणि त्यांना जानवं जोड असेल किंवा वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. सूर्यनारायणाच्या प्रतिमेला आपल्याला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. आदित्य राणूबाईला सुद्धा आपल्याला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. गायीची जी पावलं काढली आहेत किंवा 33 पावलं जरी काढली तरी सुद्धा चालेल, त्याला सुद्धा हळद कुंकू प्रत्येकाला पूजेमध्ये आपण जे काही ठेवलं आहे त्या प्रत्येकाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुलं आणि वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. हे केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. आता हे सर्व झालं. धूपदीप अगोदर सर्वात प्रथम धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि अग्नीच्या साक्षीनेच पूजा मांडणी आपल्याला ही करायची असते. तुम्हाला फोटोमध्ये सर्व दिसत असेल. आता आपल्याला माहिती आहे की आता डिसेंबर महिना आला की आपल्या सर्व बाजारामध्ये बघा लाल गाजर असेल, सीझन वाईज वाटाणा आहे आपला, गव्हाच्या ओंब्या आहेत जे आपल्याला संक्रांतीला लागतातच भोगीच्या वेळेस किंवा संक्रांतीमध्ये. नंतर आहे वाटाणा आहे, तुम्हाला सांगितलं बोरं आहेत, नंतर पेरू आहे, असे भरपूर असे ऊस आहे. हे सगळं काही साहित्य आपल्याला आता भेटायला सुरुवात होऊन जातं. त्यामुळे या सर्व साहित्याचा देखील या पूजेमध्ये मान असतो. त्यामुळे प्रत्येक रविवारी आपल्याला या पूजेमध्ये तुम्हाला सांगितलं जे जे साहित्य किंवा तुम्ही गव्हाच्या ओंब्या, बोर, गाजर, वाटाणा, नंतर तुम्ही ऊस आहे, हे सर्व साहित्य तुम्हाला त्या पूजेमध्ये मांडायचं आहे. दोन्ही साईडला थोडं थोडंसं आपल्याला त्या पूजेमध्ये ठेवायचं आहे, एका प्लेटमध्ये ठेवा तरी सुद्धा चालेल. आता या दिवशी तुम्ही हे सर्व साहित्याची पूजा मांडणी केली, हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण केले आहेत. अजून आपल्याला नैवेद्य म्हणून तीळ गुळ याचा सुद्धा मान असतो. तुम्ही पांढरे तीळ किंवा गुळ ठेवलं किंवा तीळ गुळ पांढऱ्याचे भेटतात ते जरी ठेवलं या पूजेमध्ये तरी सुद्धा चालणार आहे. आता तुम्हाला सर्व साहित्य किंवा पूजा मांडणी ते दिसत असेल तुम्हाला फोटोमध्ये. सोबतच अजून एका गोष्टीला इथे मांडायचे म्हणजेच काय, तुम्हाला थोडंसं एका वाटीमध्ये तांदूळ, थोडीशी आपल्याला मुगाची डाळ, जे खिचडीला साहित्य लागतं बघा ते सर्व आपल्याला साहित्य, तांदूळ, थोडेसे पांढरे तांदूळ, थोडेसे मुगाची डाळ हे आपल्याला तिथे ठेवायचं आहे. एक वांग असेल आणि सोबत तुम्हाला सांगितलं की गाजर, वाटाणा, बोर, ऊस, गव्हाच्या ओंब्या हे सर्व साहित्य तुम्हाला त्या पूजेमध्ये मांडायचं आहे. म्हणजेच काय एक प्रकारे हे खिचडीचं साहित्य असतं बघा. आणि या पूजेमध्ये किंवा या दिवशी खिचडीला, तांदळाच्या खिचडीला खूप जास्त मान असतो आणि खिरीला सुद्धा खूप मान असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला जर खीर आणि तुम्हाला तांदळाची खिचडी या दिवशी जर जे काय आपण दाखवलं आहे पूजेमध्ये त्याची आपल्याला संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर म्हणजे सूर्य मावळाच्या अगोदर आपल्याला तांदळाची खिचडी, तांदूळ जे काय आपण साहित्य ठेवलं होतं तांदूळ, मूग त्याची आपल्याला खिचडी बनवायची असते आणि खीर देखील बनवायची आहे. आणि ह्याचाच मान असतो. दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो, व्रतस्थ राहायचं असतं. दिवसभर आपला फलहार जर करतात फलहार करा, दूध, ताक, दही, लस्सी, तुम्ही ज्यूस वगैरे घेऊ शकता, फळ घेऊ शकतात. आणि या दिवशी तुम्ही दूध वगैरे सुद्धा घेऊ शकतात. पण जर खिचडी वगैरे न खाता तुम्ही फक्त फलहार जरी केला तरी सुद्धा चालेल. आपल्या शरीराला एक दिवस फक्त आपण अन्नाचा आराम म्हणा ते पण द्यायला पाहिजे. फक्त फलहार करा. सात्विक आपल्याला जो असतो तो घ्यायचा आहे. त्या कुठल्याही प्रकारचं खिचडी असेल किंवा जड तुम्ही आहार या दिवशी घेऊ नका. या दिवशी असते त्या दिवशी तुमचा उपवास आहे त्या दिवशी. तर हे झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभर तुमचा उपवास झाल्यानंतर तुम्ही या दिवशी आदित्य राणूबाईची जी काही कहाणी असेल ती सुद्धा तुम्हाला या पूजेनंतर तुम्हाला कहाणी ऐकायची आहे. आणि कोणाला तरी ही कहाणी ऐकवली पाहिजे आपण असं सुद्धा म्हटलं जातं. तुमच्या घरामध्ये इतर कोणी व्यक्ती असेल त्यांना तुम्ही बाजूला बसवा आणि आदित्य राणूबाईची कहाणी तुम्हाला कुठेही भेटून जाईल. तुम्हाला गुगलवर PDF असेल किंवा युट्यूबला ती तुम्ही ऐकली तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे पुस्तक असेल आदित्य राणूबाईच्या कथेचं तरी सुद्धा चालेल. तुम्ही ती कोणाला तरी ऐकवायची आहे. आणि जर कोणीच नाही भेटलं तर तुम्ही फक्त समोर सूर्यनारायणाची पूजा मांडलेली आहे त्यांना जरी ही कथा तुम्ही ऐकवली तरी सुद्धा चालेल. पण नक्कीच त्या दिवशी कथा मोठ्याने घरामध्ये वाचली गेली पाहिजे. तर आदित्य राणूबाई ही कथा आहे बघा. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाची 12 नावे तुम्हाला इथं पठण करायची. हात जोडून पूजा मांडणी सगळं झालं, नैवेद्य वगैरे सगळं काही दाखवून झालं की आपल्याला हात जोडून सूर्यनारायणाची 12 नावे पठण करायची आहेत. सूर्यस्तुती असेल, सूर्य कवच असेल, ते सगळं काही तुम्हाला जर भेटलं तर नक्कीच तुम्हाला ते सर्व काही पठण करायचं आहे, हात जोडून पठण करायचं आहे. आणि हे सर्व केल्यानंतर तुम्हाला सूर्यनारायणाची आरती देखील इथे करायची आहे. हे केल्यावर तुम्हाला परत सांगते आहे, सूर्यास्त, सूर्य मावळ्याच्या अगोदरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला परत नंतर असं काही काही ठिकाणी सूर्य मावळल्यानंतर काही सुद्धा खात नाही, पाणी सुद्धा पित नाही, ही सुद्धा पद्धत आहे. पण काही काही ठिकाणी सूर्य म्हणजे संध्याकाळ झाली की परत एकदा सूर्यनारायणाच्या त्या पूजेची पूजा मांडणी करतात, सॉरी आरती वगैरे करतात, धूपदीप दाखवतात त्या पूजेला. आणि परत आपण जो काही खिचडी बनवली आहे आपण आणि खीर बनवतो, नैवेद्य दाखवतात आणि त्यानंतर सात्विक आहार करून म्हणजे सात्विक आहार ग्रहण करतात आणि तो उपवास सोडला जातो. त्यामुळे आपल्या विभागाप्रमाणे, आपल्या भागाप्रमाणे जी परंपरा आहे किंवा तुमच्या घरात जी परंपरा आहे त्या सूर्यनारायण व्रताची किंवा जशाप्रमाणे उपवास केला जातो, उपवास सोडला जातो, काय अन्न खाऊन उपवास सोडला जातो, त्या प्रथेप्रमाणे तुम्ही उपवास करा आणि पूर्ण संपूर्ण उद्यापन देखील त्या पद्धतीने तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. आता ज्यांना काहीच माहिती नाही आहे, त्यांच्या घरात कोणाला माहिती नाही आहे, त्यांना जर हे व्रत करायचं असेल नव्याने तर या पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकता, चालेल, काही सुद्धा हरकत नाही. आता ह्याचे काही नियम अटी तुम्हाला सांगते मी काय करायचं आहे. आता सर्वप्रथम तुम्ही 4 गुरुवार हे व्रत करणार आहात, त्यामुळे तुम्हाला व्रतस्थ राहायचं आहे. आणि ज्या या पौष महिन्यामध्ये तुम्ही 4 गुरुवार हे व्रत करत असताना मांसाहार घरात करता कामा नये. अजून एक गोष्ट, रविवारचे हे व्रत असतं, त्यामुळे मोस्टली लोकांच्या घरामध्ये रविवारी नॉनव्हेज खाल्लं जातं, त्यामुळे नॉनव्हेज सुद्धा या दिवशी तुम्हाला घरात करता येणार नाही. मी व्रत केलं आहे, बाकीचे खातात, चालणार नाही, घरामध्ये नॉनव्हेज येता कामा नये. त्यामुळे आपल्याला चारही गुरुवारी पौष महिन्याच्या आपल्याला रविवार असेल किंवा सॉरी गुरुवार म्हटलं मी, तर चारही रविवारी आपल्याला हे नॉनव्हेज घरामध्ये येता कामा नये. आणि जोपर्यंत आपण हे व्रत घरामध्ये करत आहोत पौष महिन्यामध्ये तोपर्यंत सुद्धा आपल्या घरामध्ये, कारण की संक्रांत असते, भोगी असते, किंक्रांत असते, एक प्रकारे आपण घरात नॉनव्हेज नाहीच करावं असं मी सांगेल तुम्हाला. पौष महिन्यामध्ये सुद्धा जसा मार्गशीर्ष महिना होता तसा पौष महिना सुद्धा खूप महत्वाचा आहे. मग नॉनव्हेज आपल्या घरामध्ये करायचं नाही आहे. आणि ज्या दिवशी व्रत असतं आपलं त्या दिवशी आपल्याला खरंच सांगते कुठल्या प्रकारचा आळस करू नका. घरामध्ये खरंच सांगते कुठल्या प्रकारचे भांडण होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे आपल्याला. घरातल्या व्यक्तींनी कुठल्या प्रकारचं व्यसन देखील करू नये हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि या दिवशी व्रतस्थ असताना किंवा पौष महिन्यामध्ये सुद्धा आपण ज्या दिवशी संकल्प केला या व्रताचा तर आपण खरंच परान्न सुद्धा वर्ज्य करावं, परान्न सुद्धा जास्तीत जास्त घेऊ नये. कारण की एक प्रकारे ही आपली एक सेवाच आहे. मंत्र स्तोत्र पठण करणे, पूजा मांडणी, सर्व काही आपलं व्रत चालू असतं, त्यामुळे परान्न सुद्धा घेऊ नका, जेणेकरून त्याची फळप्राप्ती तुम्हाला खरं सांगते होणार नाही. जर परान्न तुम्ही घेतलं तर त्याची फळप्राप्ती खरंच होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व व्रत करायचं आहे. तुम्हाला त्या दिवसभरामध्ये संध्याकाळी सात्विक आहार घ्यायचा आणि उपवास सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा मांडणी उचलायची असते. सकाळी लवकर आंघोळ करायची, सोमवारी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून आपल्याला हे सर्व साहित्य जे आहे एकदा थोडंसं आपल्याला दिवा लावायचा, धूपदीप ओवाळायचा आणि आपल्याला सर्व साहित्य हळूहळू आपल्याला काढून घ्यायचं आहे. जे साहित्य खाण्याजोगतं आहे ते सर्व काही उचलून घ्यायचं आणि आपण ते नंतर आपल्या भाजीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये किंवा आपण प्रसाद म्हणून ते खाऊ शकतो. ते झालं. जी काही रांगोळी आपण सूर्यनारायणाची काढली होती पांढऱ्या रांगोळीने, ती जी रांगोळी ती झाडाच्या बुंध्याशी तुम्ही टाकून देऊ शकता. एका घरामध्ये एखादं झाड, तुळशी झाडालाही इतर झाडांना तुम्ही टाकू शकता कुंडीमध्ये, तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. थोडेसे काही तांदूळ वगैरे बाहेर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना टाका, ते पण चालेल. तर अशा पण तुम्हाला सर्व पूजा उचलायची ते पण सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आता याचं चौथ्या गुरुवारी उद्यापन कसं करायचं ते पण सांगतो तुम्हाला. चौथ्या गुरुवारी अशा प्रकारे पूर्ण दिवसभर व्रत करायचं आहे आपल्याला. आणि या दिवशी तुम्हाला गूळ, डाळ, तांदूळ जर तुम्हाला हे दान करता आलं एखाद्या गरजवंताला किंवा तुम्ही मंदिरात पुजारींना वगैरे जरी दान केलं तरी सुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन म्हणजे व्रत करायचं त्या दिवशी चौथ्या गुरुवारी. अशा पद्धतीने फक्त त्या दिवशी संध्याकाळी फक्त किंवा दिवसभरामध्ये दान धर्म करायचा आहे. गूळ, तांदूळ, खोबरं किंवा एखादी गरजवंत जी काही वस्तू असते गरजूंना जी लागते ती तुम्ही दान करू शकता. किंवा एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलवा, तिला तुम्ही हे वस्तू दान दिल्या तरी सुद्धा चालेल, हळदी कुंकू देऊन ते पण चालेल. हातात तिळगुळ वगैरे द्यायचं आणि हे आपल्याला तिला सगळ्या वस्तू द्यायच्या जे काय आहेत त्या तरी सुद्धा चालणार आहे आपल्याला. तर उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे, जास्त काही आपल्याला त्याच्यामध्ये थाटमाट करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती कळाली असेलच, तरी सुद्धा काही प्रश्न असतील, क्वेश्चन असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचं उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.